मित्रांनो, लाईव्ह लॉट काढायचे सुरू आहेत पेडगाव मैदानाचे आणि या लाईव्ह लॉटची पारदर्शकता कशी आहे पाहू शकता आपण.
जन्मभूमी जुन्नर हिरा यांचा हिरा, पावती क्रमांक 736. तास क्रमांक 6 आई गावदेव प्रसन्न आकेश सुरेश पाटील दिवा मुंबई यांचा वादळ आणि नवनाथ सावंत सूरज जाधव जागेवर यांचा तेजा, पावती क्रमांक 501. तास क्रमांक 6.
मागच्या साईडला पण एक कॅमेरा लावलाय.
पाचपीरवाडी छत्रपती संभाजीनगर यांचा ठार आणि वीरा, पावती क्रमांक 205. तास क्रमांक 8.
जो कॅमेरा लावलाय तो पाठीमागे चिठ्ठीला फोकस.
हर्षद शेठ भिलारे रायगाव याचा घरचा साज फायर आणि स्वामी, पावती क्रमांक 760. तास क्रमांक 9 हबीब पठाण शाकीर पठाण भाजी शार्दूल ग्रुप तळेगाव याचा
या पद्धतीने पारदर्शकता पेडगाव कमिटीनं ठेवलेली आहे, पाहू शकता आपण.
आणि तास क्रमांक 10 बिरोबा प्रसन्न स्वराज ग्रुप गोपणे सूरज भैया विरकर दीपक विरकर डमरू फॅन क्लब बारामती सावंत याचा डमरू आणि सोन्या ड्रायव्हर चिंदवल याचा चंद्रा, पावती क्रमांक 741. हा या मैदानाचा गट क्रमांक 20 आहे.
लॉट पारदर्शकता आता जे लोक लाईव्ह बघते ते बघतच असतील. पेडगावचा माणूस काय तिथं काय कोण आमचा नाही.
भोकर आयुष अमर माळी संदीप माळी खोमणे कोराळे यांचा छोटा राणा
समालोचक आहेत. आणि बाहेरचे जे गाडी मालक आलेले आहेत त्यांच्या हस्ते चालू आहे लॉटचं. लॉटच्या पुढे कमीत कमी 6-7 कॅमेरे आहेत आणि लॉटच्या पाठीमागं प्रत्येक पावती दिसेल या पद्धतीने एक हे आहे. कुणाला अजून जरी शंका असेल तरी त्यांनी संपर्क साधावा.
क्रमांक 10.